श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. यंदा हळदी कुंकूला या तीन वस्तूंचे वाण चुकूनही द्यायचे नाही. संक्रांत जवळ येत आहे. यंदा म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये संक्रांत चौदा जानेवारी रोजी साजरी केली जाईल. तेरा तारखेला भोगी आणि पंधरा तारखेला किंक्रांत म्हणजेच संक्रांतीची कर आहे. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांनी ते सायंकाळी पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. मकर संक्रांतीच्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे शुभ मानले जाते. अंघोळीच्या पाण्यात गंगाजल आणि तुळशीची पाने टाकून स्नान करावे आणि नवे वस्त्र परिधान करावे. चौदा तारखेपासून म्हणजे संक्रांतीच्या दिवसापासून महिलांचा अत्यंत आवडीचा आणि जिव्हाळ्याचा विषय म्हणजे हळदी कुंकू समारंभ चालू होईल. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हळदी कुंकवाला कोणत्या वस्तूंचे वाण चुकूनही देऊ नये आणि कोणत्या वस्तूंचे वाण दिले पाहिजे हेच पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. दरवर्षी संक्रांतीला आणि संक्रांतीनंतर पंधरा दिवस हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालतो. त्यामध्ये महिला एकमेकांच्या घरी जाऊन हळदी कुंकू करून सौभाग्याच्या वस्तूंचे वाण एकमेकींना देतात. हा सण साजरी करण्यामागचा एक हेतू म्हणजे या निमित्ताने आपल्याला एकत्र येता येते आणि थोडासा आनंदाचा वेळ एकमेकांसोबत गप्पा गोष्टी करण्यात जातो. कदाचित याला काहीतरी वेगळं शास्त्रीय कारण देखील असू शकतं. असे म्हटले जाते की या दिवशी हळदी कुंकूसाठी आलेल्या सुवासिनी लक्ष्मी स्वरूप म्हणजेच देवी स्वरूप असतात. वाण काय द्यावं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न असतो. कोणी सौभाग्याच्या वस्तूचे वाण देते तर आता हल्ली गृह उपयोगी वस्तूंचे देखील वाण दिले जाते. तसेच काही शोच्या वस्तू किंवा इतरही गोष्टींचे वाण दिले जाते. काही गृहिणी या दिवसांमध्ये शेतात पिकवलेले ओले हरभरे, गाजर, ऊस, शेंगा, बोरं या वस्तू एका मातीच्या बोडक्यात भरून एकमेकींना वाण म्हणून देतात. त्यालाच आपण सुगळ असे म्हणतो. एकमेकींना वाण दिलेच पाहिजे असं काहीही नसतं किंवा असे कोणतेच नियम नाहीत. काही जण तर जेवढ्या पैशांचे वाण आपण एकमेकींना देतो तेवढ्याच पैशांचे काहीतरी वस्तू किंवा खाद्यपदार्थ घेऊन गरिबांमध्ये आणि अनाथ आश्रमांच्या मुलांना दान करतात. या निमित्ताने गरजूंची ज्याला मदतीची गरज आहे त्याची मदत होते आणि आपल्याला दानाचे पुण्य देखील मिळते. किंवा आपल्या घरात जर कामवाली मावशी येत असेल किंवा आपण ज्या ठिकाणी ऑफिसमध्ये काम करतो तिथे एखादी साफसफाई कर्मचारी असेल तर त्यांची ओटी भरून आपल्या इच्छेनुसार एखादी गरजेची मोठी वस्तू देऊन देखील आपण त्यांची मदत करू शकतो.
हा ज्याचा त्याचा मर्जीचा प्रश्न असतो. काय करावे हे ज्याचे त्याचे त्याने ठरवावे. नाहीतर बरेच जण कमेंट करून सांगतात की उगीचच काहीतरी माहिती देऊ नका, म्हणून हे फक्त तुम्हाला एक सजेशन आहे. तुम्हाला जे आवडत असेल किंवा जे करायचे असेल ते तुम्ही करू शकता. जर तुम्ही मातीच्या बोडक्यांचे वाण देत असाल, म्हणजेच बाजारात मिळणारी छोटी किंवा मोठ्या आकाराची मातीची बोडके असतात त्यांचे वाण देत असाल तर सर्वात आधी एक वाण देवाजवळ आणि दुसरा वाण तुळशीजवळ आवर्जून ठेवावा आणि तीन सवाशिनींना आपल्या घरी बोलून वाण दिले जाते, म्हणजेच एकूण पाच वाण होतात. काही बायका छोटी बोडकी देतात तर काही बायका जरा मोठ्या आकाराची काळ्या रंगाची बोडकी देतात. संक्रांतीच्या काळात वाटाणे, ओले हरभरे, गाजर, ऊस, शेंगा, बोरं यांचं भरघोस उत्पन्न येतं. त्यामुळे याच पदार्थाचे वाण देण्याचीही पद्धत काही ठिकाणी आहे. हे सर्व पदार्थ एका मातीच्या बोडक्यात भरले जातात. काही ठिकाणी त्यावर मातीची झाकणेही असतात आणि हे वाण सवाष्णींना दिले जाते. वाण किती सवासिनींना द्यावे हे पाहूया. तुम्ही कमीत कमी पाच सुवासिनी बोलवू शकता आणि जास्तीत जास्त तुमच्या इच्छेनुसार नऊ, अकरा, एकवीस किंवा कितीही सवासिनींना बोलवा, पण कमीत कमी पाच सुवासिनी असल्याच पाहिजे. आता पाहूया वाण म्हणून काय देऊ नये. सुवासिनींना वाण देताना मंगळसूत्र, पायांची जोडवे, पैसे, कुंकवाने भरलेला करंडा देऊ नये. या वस्तू आपलं सौभाग्य असतं. या वस्तू इतरांना दिल्याने आपलं सौभाग्य आणि आपल्या घरची लक्ष्मी दुसरीकडे जाते असे म्हटले जाते. शक्यतो या वस्तूंचे वाण कुणी देत नाही, पण जर कुणी देत असेल तर त्यांनी देखील चुकूनही देऊ नका. बाकी इतर वस्तू तुम्ही देऊ शकता. तसेच प्लास्टिकच्या वस्तू आणि काळ्या रंगाच्या वस्तूंचे वाण देखील देऊ नका. आता पाहूया वाण देण्यासाठी काही उपयुक्त आयडिया. तुमच्या बजेटनुसार कोणत्याही वस्तूचे वाण तुम्ही देऊ शकता. वाण खूप महाग असावं असं काहीच नसतं. या काही वस्तू तुम्ही वाण म्हणून देऊ शकता, जसे की छोट्या बॅग्स, बटवा, मोबाईल पाऊच, क्लचर, सिंदूर पेन्सिल, अजून इतरही सौंदर्य प्रसाधने, कुंकवाचा खाली करंडा, गृहउपयोगी वस्तू जसे की प्लेट, वाटी, ग्लास, चमचे, आरती, ब्लाऊज पीस, शोची एखादी वस्तू किंवा पूजेचा ताट, छोटे फॅन्सी चौरंग, अगरबत्ती लावायचे स्टँड अशा बऱ्याचशा वस्तू तुम्ही संक्रांतीला वाण म्हणून देऊ शकता. तसेच यापेक्षा थोड्याशा महाग असलेल्या वस्तू देखील वाण म्हणून देता येतात.
आता पाहूया संक्रांतीचे वाण नेमके का द्यायचे असते. वाण दिल्याने वृद्धी होते, वाढ होते असे आपण मानतो. त्यामुळे फक्त द्यायचेच आहे आणि द्यावेच लागते म्हणून देऊ नका. वाटल्यास कमी बायकांना बोलवून द्या, पण चांगली, वापरातली आणि उपयोगी ठरेल अशी वस्तू वाण म्हणून द्या. ढीगभर बायकांना बोलवून काहीतरी हातात थोपवण्यापेक्षा कमी जणींना बोलवून उत्तम प्रतीची वस्तू देणे जास्त हितकर असते. त्यातही सर्वांना एकसमानच वाण दिला पाहिजे अशी प्रत्येकाचीच अपेक्षा असते. एकीला एक द्यायचे आणि दुसरीला भलतेच काहीतरी द्यायचे असे करू नका. त्यातल्या त्यात ज्याला गरज आहे त्यालाच वाण द्या, हे जास्त श्रेष्ठ आहे. आता पाहूया नवीनच लग्न जमलं असेल आणि लग्न व्हायचं बाकी असेल किंवा झालं असेल अशा मुलींना सासरकडून वाण म्हणून काय दिले जाते. तर अशा मुलींना सासरकडून साडी आणि सौंदर्याच्या वस्तूंचे वाण दिले जाते. तसेच ओटीचे साहित्य देखील दिले जाते. ही ज्या त्या भागातली वेगवेगळी पद्धत असू शकते. व्हिडिओत सांगितलेली संपूर्ण माहिती केवळ माहितीच्या आधारावर आहे. यामुळे कुठलीही चुकीची माहिती किंवा अंधश्रद्धा समाजात पसरवणे हा या व्हिडिओचा उद्देश नाही. तुम्हाला जे योग्य वाटत असेल तेच करावे किंवा तुमच्याकडे जी प्रथा असेल ती पाळावी. हे फक्त माझी मतं आहेत किंवा जे मी आजपर्यंत पाहिलेले आहे, ऐकलेले आहे तेच या व्हिडिओत सांगितलेले आहे. ही उपयुक्त माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत देखील जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.